Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. खरं तर प्रेक्षकांनो, थोडासा लेटेस्ट एपिसोड आलाय, त्यामुळे थोडेसे रिव्ह्यू द्यायला उशीर झालाय. तर प्रेक्षकांनो, होतं काय, तर आता जी वसुआत्या आहे ती इथे मानिनीला काल काही गोष्टी इथे बोललेली असते आणि त्यामुळेच मानिनी त्याच विचारामध्ये इथे हरवलेली असते. वसुआत्याचं बोलणं तिला आठवत असतं आणि त्या विचारामध्ये असलेली मानिनी जेव्हाच इथे नंदिनीला समोर पाहते, नंदिनी म्हणते, काय झाले आई, अशा का हरवल्यात विचारामध्ये, काय झाले, तब्येत बरी आहे ना, कसलं टेन्शन आहे का? आणि तेव्हाच इथे मानिनी म्हणते, नाही गं, काही नाही, तू बोल ना, काय झालं? तेव्हाच ती म्हणत असते, काही नाही, असंच विचारलं आणि मी आता निघते, थोडंसं आनंद निवासला काम आहे, त्यामुळे मला लवकरच जायचं आहे. तेव्हा मानिनी म्हणते, अगं एवढ्या लवकर का निघतेस, पण हल्ली तू जरा लवकरच जातेस असं वाटत नाही आहे का? तेव्हाच नंदिनी म्हणत असते, नाही आई, तसं काही नाही. मग जीवा कुठे? ते ना ते अंघोळीला गेलेत. जीवा आंघोळीला गेलाय आणि मग तो येईपर्यंत सुद्धा तू इथे थांबणार नाही आहेस का? त्यावर नंदिनी म्हणते, अहो आई, तसं नाही आहे, ते आंघोळीला गेलेत, मग ते येतील, त्यांना उशीर होईल, त्यानंतर त्यांचा चहा नाश्ता, मग यामध्ये मला आनंद निवासला निघायला उशीर होईल, त्यामुळे मी थोडीशी लवकर निघते. आणि तेव्हाच मानिनी म्हणते, नक्की ना, हेच कारण आहे ना? तेव्हाच नंदिनी म्हणते, हो आई, पण अगं थोडा वेळ थांबलीस तर काय फरक पडतोय, तो सोडेलच ना तुला. तेव्हाच ती म्हणते, नाही आई, तसं काही नाही आहे, मी जाईल ना माझी मी. पण मानिनीच्या मनामध्ये संशय आलेला असतो. ती म्हणते, पण नंदिनी मला एक गोष्ट सांग, तू जीवापासून लांब पळण्याचा प्रयत्न करतेस का? हल्ली बायको जर नवरासोबत यावा किंवा तो सोडवायला यावा म्हणून धडपड करत असतात आणि तू त्याच्यापासून पळण्याचा, लांब जाण्याचा प्रयत्न करतेस असं का वाटतंय मला? तेव्हाच नंदिनी म्हणते, आई तुम्हाला असं का वाटतंय, तसं काही नाही आहे. खरं सांगू का, आज आनंद निवासमध्ये एक खूप मोठे साहेब येणार आहेत, जे की आनंद निवासला वर्षानुवर्ष खूप आर्थिक मदत करत आहेत आणि मग ते येणार आहेत, त्यामुळे मला थोडंसं लवकर जायचं आहे आणि बाकी काहीही नाही आई, तुम्ही उगाच काळजी करू नका. त्यावर नंदिनी म्हणत असते, त्यामुळे मला तिथे जाऊन थोडंसं आवरायचं आहे आणि त्यासोबत त्यांची व्यवस्थासुद्धा करायची आहे, म्हणून मी लवकर निघते. पण मानिनीचं मात्र ह्या गोष्टीवर समाधान होत नसतं. ती म्हणत असते, नक्कीच असं आहे ना, पण अगं थोडंसं खाऊन तरी जा आणि जीवा येईलच एवढ्यात. पण आता इथे नंदिनी म्हणत असते, नाही आई, तुम्ही उलट जीवा आले का त्यांना सांगा नंदिनी निघून गेली म्हणून. असं म्हणूनच नंदिनी निघून जाते. आता नंदिनी निघून गेल्याच्या नंतर मानिनीला खूप मोठा प्रश्न पडतो. ती म्हणत असते, नक्कीच वसुआत्याची बत्तीशी खरी व्हायला नको आणि ती जर एकदा खरी झाली तर मग काही खरं नाही आहे. खरंच नंदिनी ही माझी शेवटची आशा आहे. नंदिनी, तुझ्यामुळेच मी आशा धरलेली आहे, कारण तुमच्या चौघांचे संसार मार्गी लागतील, पण तूच जर असं वागायला लागलीस तर कसं होईल, तुझ्या वागण्यामध्ये बदल झालेलाच आहे. वसुआत्या म्हणतात तसंच बत्तीशी खरी ठरायला नको. तेवढ्यातच इकडे आता वसुआत्याने रम्याला फोन केलेला असतो आणि त्या म्हणत असतात, माझी बत्तीशी ही खरीच ठरणार बघ रम्या. तेव्हाच रम्या म्हणत असते, काय गं, काय झालेलं आहे, कसली एवढी आनंदात आहेस तू आणि झाले तरी काय ते तरी सांग. तेव्हाच आता इथे मानी जी वसवात्या आहे ती म्हणत असते, पण आई तुला एक गोष्ट सांगू, माझ्याकडनं खूप मोठी गुड न्यूज आहे. तेवढ्यातच आता इथे वसवात्या म्हणत असतात, काय गं कसली गुड न्यूज आहे सांग तरी. अगं तुला एक गोष्ट सांगू, रात्रीच मला पार्थने उशिरा मेसेज केला होता आणि तो म्हणजेच की आपल्याला सकाळी लवकरच ऑफिसला जायचं आहे. तो मेसेज मी वाचला आणि सकाळी सगळं काही पटापट आवरलं आणि पटापट आवरल्याच्या नंतर पार्थ आणि मी आम्ही दोघंसुद्धा ऑफिसला सोबतच आलोत. तुला सांगू, त्या काव्याला तर माहीतही नसेल की पार्थ ऑफिसला गेलाय की नाही. आणि सगळ्यात मस्त आणखी एक गोष्ट सांगू, पार्थ आणि मी दोघेच आम्ही गाडीमध्ये, त्याचबरोबर किशोरजींची गाणी आणि किशोरजींची गाणी ऐकत ऐकतच आम्ही मस्त हा प्रवास एन्जॉय केलेला आहे. आणि त्यासोबतच त्या प्रवासामध्ये आणखी एक कुठली गोष्ट घडली ते सांगू आई तुला. तेव्हाच वसवात्या म्हणत असते, कुठली गोष्ट घडली ते सांग बरं. तेव्हाच रम्या म्हणत असते, आम्ही गरमागरम इडली आणि गरमागरम फिल्टर कॉफी मस्त एन्जॉय केलेली आहे. नेहमीच्या ठिकाणी आज स्वतःच पार्थने गाडी थांबवली आणि स्वतःच पार्थने तिथे गाडी थांबवल्याच्या नंतर आम्ही मस्त पोटभर असा नाश्तासुद्धा केलेला आहे. आणि तेव्हाच इथे वसवात्या म्हणत असतात, खरंच खरंच सांगतेस तू हे सगळं, एवढा सगळा काही बदल इथे जो काही पार्थ आहे पार्थमध्ये झालेला आहे. आणि तेव्हाच आता रम्या म्हणत असते, हो आई, आणि हे सगळं ह्या पद्धतीने झालेलं आहे. आता फक्त आणि फक्त तुला एक काम करायचं आहे, ती रम्या का एकदा क्लासला गेली की तुला तिच्या खोलीमध्ये जायचं आहे. आणि तेव्हाच वसवात्या म्हणत असतात, तू अजिबात काळजी करू नकोस रम्या, मी सगळं काही व्यवस्थित करेन. एकदा का ती काव्या क्लासला गेली की लगेचच मी तिच्या खोलीमध्ये जाईल आणि सगळ्या खोलीची आता इथे मी शोधाशोध घेईल आणि आपल्याला जो कागद हवा आहे किंवा जे इन्व्हलप हवं आहे तेच मी आता इथे शोधेन, असंच आता इथे वसवात्या रम्याला म्हणत असतात. आणि वसवात्या आता मनाशी ठरवतात, आता एकदा का काव्या गेली की याची खात्री करते. तर इकडे दुसऱ्या बाजूला जीवाने आंघोळ केलेली असते आणि जीवाने आंघोळ करून जेव्हाच तो खोलीत येतो, आजूबाजूला पाहतो तर तिथे जी नंदिनी आहे ती नसते आणि लगेचच म्हणतो, ही चकाचक बाई कुठे गेली, खोलीमध्ये तर नाही आहे, म्हणजे आवरून वगैरे गेली की काय, असाच विचार तो इथे करत असतो आणि धावतच खाली जात असतो. आता मानिनी अगोदरच तिच्या विचारामध्ये गुंतलेली असते आणि तिच्या विचारामध्ये गुंतल्याच्या नंतर इथे जे काही मिथुन काका आहेत ते आलेले असतात आणि मिथुन काकाला 3 अक्षरी शब्द सापडत नसतो, त्यामुळे ते मानिनीला विचारत असतात, मानिनी वहिनी प्लीज मला करा ना मदत, कारण हे शेवटचं कोड आहे आणि मला हे सुचतच नाहीये, प्लीज तुम्ही मला सांगा ना. आणि तेव्हाच काय मला उशीर झालाय, अगं नंदिनी कुठे? आणि तेव्हाच आता इथे लगेचच मानिनी म्हणत असते, अरे तुला उशीर झालाय, तुझी नंदिनी गेली पण तिकडे आनंद निवासला. आणि तेव्हाच मिथुन काकाला त्यांच्या कोड्याचं उत्तर मिळालेलं असतं, ते म्हणजेच की उशीर. हां बरोबर, ॲक्युरेट शब्द मला मिळालेला आहे, 3 अक्षरी शब्द तो म्हणजेच की उशीर. मला तर माझ्या कोड्याचं उत्तर मिळालंय, पण पुढचं पण एक कोडं आहे ना, त्याचं उत्तर तू मला जीवा सांग. तेव्हाच आता इथे जीवा अगोदरच वैतागलेला असतो, एकतर उशीर झालेला असतो, त्या नंदिनी गेलेली असते आणि हे मिथुन काकाचं मध्येच कोडं चाललेलं असतं. तेव्हाच आता इथे मिथुन काका म्हणत असतात, अरे तुला उशीर झालेला आहे, आता मला 4 अक्षरी शब्द पाहिजे जो की असणार आहे खाण्या रिलेटेड, आणि तो मला इथे शब्द तो सांगायचा आहेस. पण जीवा मात्र वैतागत असतो आणि तो म्हणत असतो, मिथुन काका प्लीज ना रे शांत बस ना, तुझं काय हे मध्येच कोडं कोडं चाललेलं आहे, एकतर मला माझं कोडं सुटं नाही आणि तू काय तुझं कोडं घेऊन बसलेला आहेस, आणि कुठलं 4 अक्षरी कोडं, माझ्या आयुष्याचं कोडं मला सुटे नाही आणि तू मला कोडं विचारत आहेस. तेवढ्यातच मानिनीने हे शब्द ऐकलेले असतात, कारण मानिनी इथे जीवाकरिता चहा आणि नाश्ता आणायला गेलेली असते. लगेचच मानिनी म्हणत असते, ए जीवा, तुझ्या आयुष्यात कसलं कोडं आहे आणि तुला कसलं कोडं सोडवायचं आहे. आता मात्र जीवाला खूप मोठा धक्का बसतो, कारण इथे मानिनीने ह्या गोष्टी ऐकल्याच्या नंतर तिला आता सुचत नसतं की ह्याला काय उत्तर द्यावं आणि काय बोलावं. म्हणून तो म्हणत असतो, अगं आई नाही नाही, माझं कसलं कोडं गं, माझं कसलंही कोडं नाही आहे, तू उगाचच काहीतरी गैरसमज करून घेऊ नकोस, ह्या मिथुन काकाचं कोडं सुटेना ना म्हणून मी इथे बोलत आहे. आणि तेव्हाच मिथुन काका इथे आता त्यांचं कोडं काय आहे ते इथे जीवाला सांगण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्या कोड्याचं उत्तर असतं जे की रस्त्यावर मिळतं आणि त्यासोबत खट्टं मिठं असं असतं आणि माणूस कुठलाही तो पदार्थ आवडीने खाऊ शकतो. आणि तेवढ्यातच पाणीपुरी. आता ह्या कोड्याचं उत्तर असतं पाणीपुरी. आणि तेव्हा जीवा म्हणत असतो, वा, माझं सुद्धा आयुष्याचं आता कोडं लवकरच सुटणार आहे. असं म्हणूनच आता मात्र जो जीवा आहे तो मात्र चहा न घेताच फक्त आणि फक्त थोडासा नाश्ता करतच धावत पळत निघून गेलेला असतो. तेवढ्यातच आता इथे मानिनी त्याच्याकरिता असलेला चहा घेऊन आलेली असते. मानिनी म्हणते, अरे काय चाललंय, ती नंदिनी धावत पळत गेली, हा पण धावत पळत न चहा घेताच गेला, चाललंय काय यांचं. तेव्हा तो म्हणत असतो, तो गेला त्याच्या मजनूला शोधायला, मजनूकडे गेला. आता त्याची मजनू दुसरी कोण असणार आहे, त्याची मजनू तर नंदिनीच असणार आहे ना, कारण ऑलरेडीच आता जीवा नंदिनीसाठी खूप मोठं सरप्राईज प्लॅन अरेंज करायला गेलेला असतो. इकडे आता खरं सांगायचं तर आनंद निवासमध्ये खूपच जय्यत तयारी सुरू असते, कारण आनंद निवासमध्ये एक खूप मोठे ऑफिसर येणार असतात आणि जे की इथे वर्षानुवर्ष आनंद निवासला खूप काही आर्थिक मदत करणार असतात. आता आनंद निवासमधल्या ज्या काही लेडीज आहेत, ज्या कामाला बायका असतात, त्यांना इथे नंदिनी व्यवस्थित एका ठिकाणी जमा करते, गोळा करते आणि त्यांना सगळे काही रूल्स आणि नियम समजावून सांगत असते. आपल्या घरी किंवा आनंद निवासमध्ये जे काही पाहुणे येणार आहेत ते खूप चांगले आहेत आणि त्यासोबतच त्यांच्या स्वागतासाठी असो, त्यांच्या पाहुणचार करण्यासाठी मला कुठलीही गोष्ट कमी पडता कामा नये, त्यांच्या आवडीनिवडी आपण जोपासल्या पाहिजेत. त्याचसोबत त्यांना काय काय फ्रूट आणि वेगवेगळे तुम्ही इथे फ्रूट अरेंज करू शकता असं सुद्धा आता इथे नंदिनीने सांगितलेलं असतं. आणि तेवढ्यातच आता नंदिनी हे सगळे काही इन्स्ट्रक्शन्स देऊन बाजूला गेलेली असते. आता नंदिनी बाजूला जाते आणि तेवढ्यातच आता इथे जो काही स्टाफ आहे तो इथे डिस्कस करत असतो. आपल्याला खरं पाहायचं तर काहीच करायची गरज नाही, कारण जीवाभाऊंचा फोन आला होता आणि जीवाभाऊंनी असं सांगितलं आहे की आता तिथे जे काही गेस्ट येणार आहेत त्या गेस्टची सगळी खाण्यापिण्याची सोय आणि सगळं काही पुढचं ते पाहणार आहेत आणि ते येतानाच घेऊनसुद्धा येणार आहेत, त्यामुळे आपल्याला कुठल्याच गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही. तेवढ्यातच नंदिनी म्हणते, काय चाललंय तुमचं, कसली बडबड करताय? तेव्हाच त्या विषय बदलतात आणि म्हणत असतात की नाही नाही काही नाही असंच. आणि तेव्हा आता इकडे दुसऱ्या बाजूला जी मानिनी आहे ती इथे किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते. तेवढ्यातच आता वसुआत्या कॉफी पितच तिथे आलेले असतात आणि कॉफी पितच तिथे आल्याच्या नंतर काव्या तिथे येते. काव्याला तिथे पाहिल्यावर वसुआत्या म्हणत असतात, काय गं तू इथे किचनमध्येस? तेव्हाच मी तर तुझ्या खोलीमध्ये गेले होते, तिथे तू नव्हती. काव्या म्हणत असते, एक मिनिट, तुम्ही माझ्या खोलीमध्ये का गेला होतात? काय शोधायला गेला होतात? कशासाठी गेला होतात? इथे तर वसुआत्याची बोबडी चोळालेली असते. आता काय बोलावं काही सुचत नसतं, पण आपली काव्या काव्या म्हणत असते, बोला सांगा कशाला गेला होता तुम्ही माझ्या खोलीत, काय करत होतात आणि माझ्याकडे तुमचं काय काम होतं? अगं काही नाही गं, मी फक्त म्हटलं चला येत होते तिथूनच, तर म्हटलं काव्याच्या खोलीमध्ये डोकावून पाहावं आणि म्हणूनच मी तिथे येत होते. पाहिलं तर तू खोलीमध्ये नव्हतेस आणि काय गं कुठे गेली होतीस असं मानिनी विचारते. मी ना आई खरं सांगू का, आपल्या टॉप 3 आर्किटेक्टपैकी एक बोका आपल्या घरामध्ये राहतो आणि तो बोका टॉप 3 एकमध्ये असला तरीसुद्धा त्या बोक्याला अगदीच घोड्यासारखं धावून घोरण्याची सवय आहे आणि त्या घोरण्यामुळे मला त्रास होतो आणि म्हणूनच मी आता गच्चीवरती अभ्यास करायला गेले होते. मानिनी म्हणते, काय गं माझ्या मुलाला तू बोका म्हणतेस आणि असं त्याचं वर्णन करतेस? तेव्हाच आता इथे काव्या म्हणत असते, हो आई काय करणार, मला डिस्टर्ब होतं आणि तसंही म्हणूनच मी हल्ली गच्चीवर जाऊन अभ्यास करते, मग आता त्यांची तरी झोप झाली पाहिजे ना, म्हणूनच मी गच्चीवर गेले होते असं आता काव्या इथे सांगत असते. तेवढ्यातच आता इथे जी वसुंधरा आहे तिच्या मनात येत असतो, म्हणजे ही काव्या घरातच होती आणि तरीसुद्धा मी हिच्या खोलीमध्ये गेले होते. आता काव्या म्हणत असते, पण काय हो, हा आपले आर्किटेक्ट बोका आहेत कुठे? तेव्हाच आता मानिनी म्हणते, अगं काव्या तुला उशीर झालाय, खरं सांगू का तर तुझा आर्किटेक्ट बोका कधीच ऑफिसला निघून गेलाय, काय तर म्हणे त्याला खूप महत्त्वाची मीटिंग होती आणि म्हणूनच तो तसाच निघून गेलाय, त्यांनी नाश्तासुद्धा केला नाही, म्हटला ठीक आहे बाहेरच खातो. पण आता इथे काव्या म्हणत असते, अच्छा मग तुम्ही काय बनवताय? हे काय, मी त्याच्याकरिता खिचडी बनवते, मी त्याला म्हटलं की मी पाठवून डब्यात देईल कोणासोबत तरी खिचडी. आणि तेव्हाच आता काव्या म्हणत असते खिचडी, आणि तेव्हाच आता इथे लास्ट टाईम जेव्हा इथे ती खिचडी पार्थसाठी घेऊन गेली होती तेव्हाचा तो क्षण आठवतो, तेव्हा ती जबरदस्तीने खिचडी घेऊन गेली होती. पण आता मात्र तिच्या मनात येतं, आई मी खिचडी बनवू का? आणि तेव्हाच मानिनी म्हणते, तू बनवणार आहेस खिचडी? आणि तेव्हाच आता वसुआत्या म्हणत असते, काय गं बाई तुझी तब्येत तर बरी आहे ना, तू ठीक आहेस ना, तुला काही त्रास तर होत नाही ना? आणि तेव्हाच तिच्या डोक्याला हात लावून ती तिला चेक करत असते.
आणि तेव्हा आता हो मी खिचडी बनवते आणि मी खिचडी बनवणारच नाही आहे, तर वसुआत्या तुम्हाला आणखी एक मोठा शॉक देऊ का मी? तेव्हाच वसुआत्या म्हणत असतात, आणखी एक शॉक कसला, काय करणार आहेस तू आता, बोल लवकर. वसुआत्याला थोडासा गोंधळच उडतो आणि तेव्हा त्या म्हणत असतात, मी आता मस्त खिचडी बनवणार आहे आणि मी फक्त खिचडी बनवणारच नाही वसुआत्या, तर मी ती खिचडी डब्यामध्ये भरणार आणि तो डब्बा मी पार्थसाठी ऑफिसमध्ये घेऊन जाणार. आता मात्र इथे वसुआत्याच्या बुडाला आगच लागलेली असते. तिला आता प्रचंड राग येत असतो आणि चिडचिडसुद्धा तेवढीच होत असते. कारण काय आहे ना, मी आता ऑफिसमध्ये खिचडी घेऊन जाणार आहे. तेव्हाच आता इथे मानिनी म्हणत असते, अरे वा वा वा, खूपच छान, तू आता पार्थसाठी खिचडी घेऊन जाणार आहेस. आता इथे वसुआत्या म्हणत असतात, ए बाई तू असं काही वागत जाऊ नकोस हां. तेव्हाच आता काव्या म्हणत असते, का नाही, मी जर श्रीखंड बनवू शकते, मी छोलेपुरी बनवू शकते, तर खिचडी खिचडी किस खेत की मुली है, असं म्हणूनच आता वसुआत्याला ती शॉक देत असते. आणि काय हो, तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का? तेव्हा मानिनी म्हणत असते, अगं काव्या तसं काही नाही गं, तुझ्यावर विश्वास आहे, पण काय ना तुझ्या ह्या वागण्याचा मला काही अर्थ कळत नाही ना, आणि त्यामुळेच थोडासा संशय येतोय. तेव्हाच आता ठीक आहे आपण खिचडी बनवूयात, पण आता आपल्याला सगळी प्रोसेस व्यवस्थित करावी लागणार आहे की नाही, आणि तू अशी वागतेस ना. तेव्हाच आता इथे वसुआत्या म्हणत असते, वसुआत्या तुम्ही मला एवढं हलक्यात घेऊ नका, मला खूप काही काही येतं, मी अशी तशी मुलगी नाही आहे. आणि त्यासोबतच मी घर संसार किचन सांभाळून अभ्यास आणि नोकरी करणारी सुद्धा मी मुलगी आहे, आत्ताच्या ह्या युगात जगणारी मी मुलगी आहे. असं म्हटल्यावर आता वसूला खूपच जास्त राग इथे आलेला असतो, ती खूपच जास्त चरफडत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मानिनी म्हणत असते, ठीक आहे मग आपण एक काम करूयात, आता ना आपण साबुदाणा भिजवण्यापासूनच सुरुवात करूयात. तेव्हाच वसू म्हणत असते, तुम्हा दोघी सासू सुनांना जो काही गोंधळ घालायचा आहे ना तो तुम्ही गोंधळ घाला, माझी मी जाते बाई. असं म्हणूनच आता वसू तिथून तर कल्टी करत असते. पण ह्या दोघींचा काही वाद केल्यास संपत नसतो. मानिनी म्हणत असते, अहो वसुताई प्लीज तुम्ही करू द्या ना तिला काय करायचं ते, तुम्ही कशाला उगाचच मध्ये मध्ये हे करताय. आता मानिनी म्हणत असते, ठीक आहे आपण ना थोडीशी साबुदाणा भिजत घालण्यापासूनची प्रोसेस करूया, म्हणजे आता पटकन खिचडी बनवायची ना मजा, तिथला साबुदाणा घेऊन ये, मग मी कोमट पाणी करते आणि कोमट पाण्यामध्ये जर साबुदाणा भिजत घातला तर तो पटकन भिजतो. असं म्हणूनच आता मानिनी काव्याला सगळी काही खिचडी बनवण्याची प्रोसेस सांगत असते, साबू भिजवण्यापासून तर ते बनवण्यापर्यंत ह्या सगळ्या काही खटाटोप आता इथे काव्या करणार असते. इकडे मात्र वसूला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. ती म्हणत असते, हे सगळं काय चाललेलं आहे?
पार्थ आणि रम्या इथे एकत्र यायला हवेत, तर ही काव्या त्या पार्थसाठी खिचडी काय बनवते आणि त्यासोबतच ती ऑफिसमध्ये आता घेऊन जाणार आहे, हे तर सगळं काही डोक्यावरून जात आहे. आणि ही काव्या आणि पार्थमध्ये भांडण होतंय किंवा त्यांच्यामध्ये फिसकटलेलं आहे, काहीतरी बिनसलंय, अशा गोष्टी इथे दिसून येत आहेत. पण ही काव्याचं काही अंतच लागत नाही, काही समजतच नाही असं म्हणूनच ती रम्याला कॉल करते. आता पार्थ आणि त्यासोबतच रम्या काम करत बसलेले असतात. तेवढ्यातच वसूचा फोन आल्यामुळे आता पार्थ बोलत असतो, हे बघ आत्याचा फोन आहे. तेव्हाच आता ती बोलत असते, काय गं रम्या काय करतेस? तेव्हा रम्या आवाज येत नाही म्हणून बाहेर येते आणि म्हणत असते, बोल नाही काय झालंय? अगं काय झालंय काय? अगं ती काव्या आता इथे पार्थसाठी खिचडी बनवते. आणि तेव्हाच रम्या म्हणत असते, अच्छा मग त्याचं काय, बनवू देत ना. आणि तेव्हा आता इथे ती फक्त बनवतच नाही तर तुला अजून एक खूप मोठी पुढची गोष्ट सांगायची. कुठली गोष्ट सांगायची असं इथे ती तिला विचारते. आणि तेव्हाच तुला एक गोष्ट सांगायची आहे, तर ती फक्त आणि फक्त इथे खिचडी बनवणार नाही तर ती इथे पार्थसाठी डब्यामध्ये भरून ऑफिसला सुद्धा घेऊन येणार आहे. असंच आता इथे वसुआत्याने रम्याला सगळं काही सांगितलेलं असतं आणि वसुआत्याने ह्या गोष्टी रम्याला सांगितल्याच्या नंतर आता रम्या मात्र खूपच मोठ्या टेन्शनमध्ये गेलेली असते. किती नाही म्हटलं तरीसुद्धा ह्या काव्याचं काय करावं, ही काव्या अगदीच त्या पार्थला चिकटून बसलेली असते. एवढं सगळं काही करत आहे मी, पण तरीसुद्धा आता हिला इथे ऑफिसमध्ये यायची काय गरज आहे, असाच रम्या इथे आता विचार करत असते. हे सगळं ऐकल्यावर रम्याची प्रचंड चिडचिड होत असते. ह्या काव्याला मध्येच काय होतंय काहीच कळत नाही. काय गरज आहे आता पार्थला खिचडी घेऊन यायची? सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. पार्थ आता मला वेळ द्यायला लागला होता आणि पार्थला माझं म्हणणं पटत होतं, पण आता ह्या सगळ्यामध्ये मला त्या काव्याच्या खोलीमध्ये जायचं आहे हे तू विसरू नकोस आणि त्या खोलीमध्ये जाऊन सगळं काही तू चेक कर, असंच आता इथे रम्या वसूला सांगत असते. आणि तेव्हाच आता येऊ दे तिला, काय इथे खिचडी घेऊन यायची ना तर ती येऊ दे, पण ती खिचडी मी इथे पार्थपर्यंत पोहोचूच देणार नाही असंच आता रम्या इथे म्हणत असते. आणि तेव्हा तू सगळं काही व्यवस्थित कर असं इथे ती बोलते. आणि तेव्हाच आता रम्याने फोनसुद्धा ठेवलेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही वसुआत्या आहे ती इथे काव्या कधी जाते याचीच वाट पाहत असते. आता रम्या पुन्हा एकदा केबिनमध्ये जाऊन बसते आणि तेव्हाच आता पार्थ विचारत असतो, काय गं काय झालं? काही नाही रे, आईला थोडीशी काळजी वाटत होती ना, म्हणजेच मी पोहोचले की नाही ते विचारत होती. आणि आता तिचं काळजी करण्याचं वयच आहे ना, आणि तसंही बाहेर पाऊस पडतोय त्यामुळे तिला काळजी वाटत होती असं इथे रम्या सांगत असते. अच्छा असं म्हणूनच पार्थ विषय बदलतो. पण आता रम्याच्या मनामध्ये खूपच मोठा जोर आलेला असतो, कारण आता काव्या इथे ऑफिसमध्ये त्याच्याकरिता खिचडी घेऊन येणार आहे. मग आता ती खिचडी पार्थपर्यंत पोहोचूच द्यायची नाही. जेव्हा काव्या खिचडी घेऊन येईल तेव्हा इथे पार्थला ऑफिसमध्ये ठेवायचंच नाही असा विचार तिच्या मनामध्ये येतो. म्हणूनच ती प्लॅन बनवते. तो प्लॅन काय असतो तर ती म्हणते, पार्थ आता बघ ना बाहेर कसा मस्त पाऊस पडतोय, चल ना आपण बाहेर जाऊन मस्त पावसात भिजूया. तुला असं कधी वाटत नाही का की मस्त असे हवेत हात सोडावे, डोळे बंद करावे आणि तो पाऊस आपण अनुभवा?
आणि पावसात ओलं चिंब भिजल्याच्या नंतर मस्त गरमागरम भजीचा आनंद घ्यावा. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, रम्या तुला माहिती ना मी कधीसुद्धा पावसात भिजलं नाही किंवा भिजतही नाही. तेव्हाच ती म्हणत असते, पण प्रत्येक गोष्टीचा पहिला असा एखादा क्षण असतो ना, मग तुला असं वाटत नाही का की आपण पावसात भिजावं? तेव्हाच आता इथे पार्थ म्हणत असतो, प्लीज रम्या नको ना, उगाच हट्ट करू नकोस. आणि तेवढ्यातच आता रम्या त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, त्याच्या खांद्यावर हात ठेवते. तेव्हाच पार्थ तिच्याकडे तिरकस नजरेने बघत असतो आणि तेव्हाच रम्या अगदीच पटकन तिचा हात तो बाजूला करते आणि म्हणत असते, बरं ठीक आहे, ॲटलिस्ट पावसात नाही पण कमीत कमी आपण 1-1.5 तासासाठी लंचसाठी तरी जाऊ शकतो ना, प्लीज आता लंचसाठी तरी नाही म्हणू नकोस ना रे पार्थ, प्लीज चल ना माझ्यासोबत, आपण लंचला जाऊ, तुला खूप छान वाटेल, बरं वाटेल. आणि तेव्हाच आता पार्थ नाही म्हणत असतो, पण रम्याच्या आग्रहाखातर इथे आता तिला काही करून त्याला बाहेर न्यायचंच असतं. मग शेवटी पार्थ म्हणत असतो, बरं ठीक आहे. तेव्हाच रम्या म्हणते, बरं ठीक आहे, मी पटकन ही कामं आटपून घेते आणि मग आपण जाऊयात. तेव्हाच आता पार्थ म्हणत असतो, ठीक आहे, आटोपल्यावर माझ्या कॅबिनमध्ये मग आपण जाऊयात लंचसाठीच. आता इथे रम्या मनातच ठरवते, आता काव्या तू बिनधास्त ऑफिसमध्ये खिचडी बनवून घेऊन ये, तू खिचडी बनवून घेऊन येशील ग, पण तुझी खिचडी खाण्यासाठी इथे पार्थ ऑफिसमध्ये तरी हवा, असंच आता इथे रम्या म्हणत असते. तर आता दुसऱ्या बाजूला वसुआत्या काव्याच्या खोलीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतात. कोणी आहे की नाही याचा पूर्ण त्या तपास घेतात आणि मगच इकडे त्या खोलीमध्ये जाण्यासाठी निघालेल्या असतात. पण प्रेक्षकांनो, जेव्हाच वसुआत्या हे सगळं काही करत असते तेव्हाच आता इथे तिच्या समोर मात्र जी काही काम करणारी अंजली आहे ती इथे आलेली असते.
वसुआत्या अंजूला चिडूनच म्हणत असतात, काय गं तू इथे काय करतेस? तेव्हाच अंजली म्हणत असते, काही नाही, मी इथे साफसफाई करायला आले होते आणि होतच आलेलं आहे. तेव्हाच आता वसुआत्या म्हणत असतात, ठीक आहे जा पटकन दुसरी खोली आवरून घे, असं म्हणूनच त्या तिला बाहेर काढतात आणि म्हणत असतात, काय करायचं ह्या काव्याच्या खोलीमध्ये मी जाण्याचा प्रयत्न करते पण कोणी ना कोणी सतत इथे आडवं येतच आहे, कसं जाऊ कसं शोधू हे मला कळतच नाही आहे. आता ही कधी बाहेर येणार आणि ही बाहेर आल्याच्यानंतर मी कधी काव्याच्या खोलीमध्ये जाऊन तो पेपर शोधणार, असं म्हणूनच वसू राग व्यक्त करत असते. इकडे आता दोघी सासू सुना मिळूनच मस्त खिचडीचा बेत आखलेला असतो. आता हळूहळू मानिनी सगळं काही काव्याला प्रोसेस बाय प्रोसेस सांगत असते, शिकवत असते. साबुदाणा तर भिजून घेतलेलाच असतो, त्यासोबतच कढईमध्ये तूप घालून जिरे मोहरीची फोडणी, त्यासोबतच मिरची आणि मस्त बारीक करून बटाटा त्यांनी चिरलेला असतो. आता हे सगळं परतल्यावर त्यामध्ये बटाटा टाकायचा, थोडंसं मीठ घालायचं आणि एक झाकण ठेवून वाफ काढायची. ह्या सगळ्या गोष्टी मानिनी सांगत असते आणि त्यावरती म्हणत असते, आता ठीक आहे, आता तर मस्त बनवतेस मी सांगते म्हणून, पण एक गोष्ट सांगू, आत्ता माझ्या देखरेखीखाली बनवतेस पण नंतर स्वतःची स्वतः बनवशील आणि एक दिवस असा येईल की मला न सांगता सुद्धा मस्त खिचडी बनवशील आणि पार्थसाठी डब्यात ऑफिसला सुद्धा घेऊन जाशील. तेव्हाच आता इथे काव्या मानिनीकडे बघत असते आणि मानिनीकडे पाहिल्याच्या नंतर मानिनी म्हणत असते, पण काव्या खरं सांगू का, मला एक प्रश्न पडलाय, विचारू? तेव्हाच काव्या म्हणत असते, हां विचार ना, काय झालं? तेव्हाच मानिनी म्हणत असते, नक्की ना उत्तर देशील? तेव्हा काव्या म्हणते, हो देईल ना, का नाही देणार, तुम्ही विचारा तर प्रश्न. तेव्हाच मानिनी म्हणत असते, खरं खरं सांग, प्रेमात पडलीस? तेव्हा काव्या डोळे वासूनच तिच्याकडे बघते, काय म्हणजे माझ्या पार्थच्या प्रेमात पडलीयस का? आता मात्र काव्या फक्त आणि फक्त तिच्याकडे पाहतच असते. तर आता प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये खूपच सुंदर असा अपडेट समोर आलेला आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. आता आनंद निवासमध्ये ते ऑफिसर आलेले असतात आणि ते म्हणत असतात, तुम्ही हे सगळं कागदावर केलेलं आहे, तुम्हाला जमणार आहे का? तेव्हाच बाहेर उभा असलेला जीवा म्हणत असतो, अहो नंदिनी नाव खूप मोठं आहे आणि त्यांना जमणार नाही अशी कुठलीच गोष्ट नाही. आणि आता समोर जीवाला पाहिल्याच्या नंतर नंदिनीला शॉकच बसत असतो, कारण जीवाच्या हातामध्ये भाज्या असतात, काही फळं असतात, त्यासोबत काही फूडसुद्धा असतात. आणि तेव्हा नंदिनी मात्र इकडे येणाऱ्या जीवाकडे पाहतच असते. तिला तर इथे समजतसुद्धा नसतं की हा जीवा इथे का आणि कशासाठी आलाय. तिला ह्या सगळ्या गोष्टी अजिबातच माहिती नसतात. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मानिनीने विचारलेल्या प्रश्नावर इथे काव्या उत्तर देत असते. ती म्हणत असते, खरं सांगू का, खूप चांगला आहे तुमचा मुलगा. गेल्या एक महिन्यात माझ्यामुळे त्यांना खूप जास्त त्रास झालेला आहे, खूप जास्त सहन करावं लागलेलं आहे. मी त्यांच्यासोबत खूप चुकीची वागली आणि आता त्या सगळ्या गोष्टींची मी भरपाई करणार आहे. आता त्यांच्याकरिता मला अशा काही गोष्टी करायच्या आहेत आणि इथे मी ते सगळं काही करण्याचा प्रयत्नसुद्धा करणार आहे, असंच आता इथे काव्या बोलत असते. आणि बनवलेली खिचडी घेऊन ती आता इथे पार्थच्या ऑफिसमध्ये निघालेली असते. तेव्हा मानिनीला खूप भरून आलेलं असतं आणि त्याचसोबतच काव्याचं तेवढंच कौतुकसुद्धा वाटत असतं. तिला असं वाटत असतं की माझ्या मुलामध्ये आलेलं वादळ, आयुष्य हे सगळं काही आता दूर होईल. आता इथे काव्या खूप आनंदात असते आणि काव्या आनंदात असताना तो खिचडीचा टिफिन घेऊन इथे ती पार्थसाठी निघालेली असते. पार्थच्या ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर ती डोअर नॉक करत असते आणि तेव्हाच आता पार्थ म्हणत असतो, ये ना रम्या, कारण आता त्याला वाटत असतं की रम्याच येणार आहे आणि ह्या दोघांना लंचसाठी जायचं असतं म्हणून रम्या आलेली आहे. पण तो मागे वळून पाहतो तर मागे वळून पाहिल्याच्या नंतर त्याला काव्या दिसत असते आणि काव्या एवढी आनंदात असते, तिच्या चेहऱ्यावर खूप जास्त हसू आणि त्यासोबतच तो निरागस भाव पाहिल्याच्या नंतर पार्थ फक्त आणि फक्त तिच्याकडे पाहतच असतो आणि तो म्हणत असतो, तुम्ही इथे काय करताय? तेव्हाच ती म्हणत असते, हे काय मी तुमच्याकरिता खिचडी बनवून आणलेली आहे आणि तेव्हाच तुम्हाला आवडते ना तशीच आणलेली आहे. तेव्हाच आता इथे पार्थ म्हणत असतो की तुम्ही आणलेली ही खिचडी मला नकोय, मी माझी आवड सोडून दिलेली आहे. आणि तो खिचडीचा टिफिन घेतो आणि खिचडीचा टिफिन घेतल्याच्या नंतर तिथे असलेल्या पिऊनला तो तो खिचडीचा टिफिन त्याच्या हातामध्ये देत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे रिव्ह्यू आणि अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आपल्या Daily Twist या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.